नमस्कार, मी समीर चौघुले. एक अत्यंत स्तुत्य आणि चांगली गोष्ट शेअर करायची आहे म्हणून खरं तर हा व्हिडिओ करतोय. अतुल परचुरे बालकला करंडक या स्पर्धेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. टी I C सीच्या मिनल खोत यांनी याचं आयोजन केलेलं आहे. मी सर्व बालगोपाळांना, माझ्या छोट्या मित्रमैत्रिणींना आणि त्यांच्या पालकांना मनापासून कळकळीचं आवाहन करतो की या स्पर्धेला जास्तीत जास्त प्रतिसाद द्या. याची काही महत्त्वाची कारणे आहेत. सगळ्यात महत्त्वाचं, ज्या दिग्गज कलाकाराच्या नावाने ही स्पर्धा घेतली जाते म्हणजे सगळ्यांचेच लाडके अतुल परचुरे. त्या अतुल परचुरे यांनी स्वतःच्या करिअरची सुरुवात ही बालनाट्यापासूनच सुरू केलेली होती आणि त्यानंतर त्यांनी किती मोठी भरारी मारली हे सर्व सर्वांनीच बघितलेलं आहे. त्यामुळे त्यांनी हे अख्ख्या जगाला, तुम्हा सर्वांना दाखवून दिलेलं आहे की आयुष्यात बालनाट्य किती महत्त्वाचं असतं. आपण जडणघडणीच्या काळातच जर योग्यरित्या आपण एकांकिका केल्या, नाटकं केली तर आपण त्याचा खूप पुढे फायदा होऊ शकतो. एक संघभावना काय असते ही आपल्याला कळू शकते किंवा आपली वाचनसुद्धा किती सुंदररित्या सुधारू शकतं. लहानपणी आपण जडणघडणीच्या काळात खूप फ्लेक्झिबल असतो, लवचिक असतो आणि त्या काळातच जर आपली भाषेवर जास्त मेहनत झाली, जशी अतुल परचुरे यांची होती, त्यांच्यासारखी शुद्ध भाषा मी अनेक कमी कलाकारांमध्ये बघितलेली होती. अनेक गोष्टी अतुलकडून शिकण्यासारख्या होत्या. अतुल खरं तर माझा खूप चांगला मित्र होता, सगळ्यांचाच जगत मित्र होता तो आणि त्यामुळे त्याच्या नावाने ही स्पर्धा घेतली जाते. त्यामुळे सर्व बालगोपाळांना पुन्हा एकदा विनंती करतो की प्रत्येकाच्या आयुष्याच्या, ज्यांना या अभिनयात करिअर करायचं आहे, अभिनय क्षेत्रात, मनोरंजन क्षेत्रात करिअर करायचं आहे, त्यांच्या आयुष्यात बालनाट्य हा पहिला टप्पा आलाच पाहिजे. तिथून खूप काही गोष्टी शिकायला मिळतात. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे ही अख्खी स्पर्धा ही प्लास्टिकचा वापर कमी करावा आणि प्लास्टिक मुक्त भारत कसा असावा या अभिनयाशी जोडली गेलेली असल्यामुळे अत्यंत चांगला स्तुत्य उपक्रम आहे. पुन्हा एकदा हात जोडून सर्वांना विनंती करतो, सर्व बालगोपाळांना, माझ्या मित्रमैत्रिणींना की अतुल परचुरे बालकला करंडक या स्पर्धेत आवर्जून भाग घ्या आणि स्वतःला घडवा. खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.